हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट वही आते है जिन्हें स्वामी बुलाते है. सोलापूरपासून अवघ्या चाळीस किलोमीटर अंतरावर अक्कलकोट आहे. एकंदरीत तुम्ही कुठल्याही वेळी आला तरी कुठलीही गैरसोय होणार नाही. अक्कलकोटची भूमी ही स्वामींच्या वास्तवाने पुनीत झालेली आहे. सोलापूरहून स्वामी जे अक्कलकोटला आले ते शेवटपर्यंत तेथेच राहिले. अक्कलकोट हे मुख्यतः तालुक्याचे ठिकाण असून ते सोलापूर जिल्ह्यात आहे. सदर क्षेत्र हे महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या सीमेवर आहे. दुपारी तुळजापूरचं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो ते अक्कलकोटच्या दिशेने. जवळपास सहा ता सहा वाजेच्या आसपास आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलो. या ठिकाणी प्रशस्त असं पार्किंग असल्यामुळे गाडी पार्क करून आम्ही पुढे निघालो ते रूम शोधण्यासाठी. या ठिकाणी गाडी पार्क केल्यानंतर आम्ही निघालो होतो ते भक्त निवासकडे. भक्त निवासकडे जात असताना या ठिकाणी खूप सुंदर असा शिवस्मारकाचा देखावा उभारण्यात आलेला आहे. अक्कलकोट येथे गेल्यावर स्वामी भक्तांसाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे राहण्याची गोष्ट. त्या अनुषंगाने अक्कलकोटमधील भक्त निवास, यात्री भुवन व अक्कलकोट हा भक्त निवास आणि श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळातर्फे चालविण्यात येत असतो. येथे येणाऱ्या स्वामी भक्तांसाठी माफक दरात येथे रूम देखील उपलब्ध असतात. तसेच याच्याच बाजूला या ठिकाणी आम्हाला दिसलं शमी विघ्नेश गणेश मंदिर. गणपती मंदिराच्या समोरील बाजूस यात्री भुवन भक्त निवास आहे. त्यामध्ये अठरा ए सी रूम असून टोटल एकशे सहा रूम आहेत. या ठिकाणीच्या सर्व रूम स्वच्छ असून येथे पार्किंग, सिक्युरिटी, अंघोळीसाठी गरम पाण्याची सोय देखील करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे जात असताना आम्हाला दिसले ते शिवचरित्र धातुचित्र शिल्प प्रदर्शन हॉल. या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या काळातील काही प्रसंग हे फोटोद्वारा प्रदर्शित. भक्तनिवासच्याच शेजारी आहे यात्री भुवन. या ठिकाणी देखील येथे येणाऱ्या स्वामी भक्तांसाठी माफक दरामध्ये रूम उपलब्ध असतात.
अक्कलकोटचे ऐतिहासिक महत्त्व असून हे पूर्वी संस्थान होते. येथे राजघराण्याची गादी असून भोसले हे संस्थानिक आहेत. श्री गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर अन्नछत्र सुरू करण्यात आले. एकोणतीस जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीला हे अन्नछत्र सुरू झाले. भोसले राजघराण्यावर स्वामींची असीम कृपादृष्टी होतीच, त्यामुळे अन्नदानाचे पुण्यकार्य हे स्वामींनी श्री जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्याकडून घेतले. दिवसेंदिवस अन्नछत्राची व्याप्ती वाढू लागली. परगावच्या भाविकांचा वाढता प्रतिसाद पाहून सध्याचे असलेले महाप्रसाद गृहाचे पत्र्याचे भव्य कायमस्वरूपी शेड उभारलेले आहे. या ठिकाणी एकाच वेळेस एक हजार स्वामी भक्त महाप्रसादाचा लाभ घेऊ शकतात. ह्या महाप्रसाद गृहात स्वयंपाकगृह, ताट, ग्लास, वाट्या विसळण्याची जागा, हात धुण्याची स्वतंत्र व्यवस्था इत्यादी सोयी करण्यात आल्या आहेत. तसेच तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की किती सुंदर असे स्वामी महाराजांचा फोटो आणि मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसून येत असते. महाप्रसादाचा लाभ घेऊन आम्हाला रात्रीचे दहा वाजले होते. त्यामुळे दहा वाजेला या ठिकाणी सर्व मंदिरे ही बंद होऊन जात असतात. म्हणून पहाटेची काकड आरतीचा लाभ घेणे हे आमच्यासाठी महत्त्वाचे होते. पहाटेच्या काकड आरतीसाठी साडेचार ते पाचच्या दरम्यान आपल्याला मंदिरामध्ये येऊन थांबावे लागते. स्वामींच्या आवडीचे बेसनाचे लाडू घेऊन आम्ही पावणे पाचच्या सुमारास वटवृक्ष मंदिराजवळ पोहोचलो. अक्कलकोटचे स्वामी वटवृक्ष मंदिरात पोहोचल्यावर श्री स्वामी महाराजांची शांत मूर्ती पाहिल्यावर भान विसरायला होतं. माणसाचे अहंभाव आपुसक गळून पडतात. त्या आनंदाचे विश्लेषण करता येणे अशक्य असते, परंतु डोळ्यात आपोआप आनंदाश्रू तळतात. ही कोणती शरणागती असते जी देताना राग, लोभ, मत्सर, मोह व मायेने ग्रासलेले मनुष्यासाठी आनंद देते, ते कळतही नाही. असे वाटते की जगात हेच एकमेव चरणद्वार आहेत जेथे डोके ठेवून आपले सुख, दुःख, पाप, पुण्य सारे मनोगत मनोरथ सांगून टाकावे. बालहट्ट धरावा, रुसावे, फुगावे, लाड करून घ्यावे. स्वामी महाराजांकडे अशी कोणती जादू आहे ज्यामुळे शहरातून आलेली तरुणाई सुद्धा तासन तास पारायणाला बसतात. रांगेत गोंगाट करणारी बच्चे कंपनीही गाभाऱ्यात पोहोचल्यावर शांत होते. वटवृक्ष मंदिरात सकाळी अभिषेक, रुद्रपठण चालते. येथे अनेक जुने असे फोटो लावलेले आहेत. जे अनन्य भावाने मला शरण येतात त्यांच्या योगक्षेम मी स्वतः चालवतो. स्वामी नाव सदा मुखी वसो, स्वामी कमलचरणी मम नित्य प्राण विसावा मिळतो. श्री स्वामी समर्थ.
स्वामींचे नयनरम्य असे दर्शन घेऊन आम्ही निघालो ते श्री गुरु मंदिराकडे. श्री गुरु मंदिराकडे जाण्यासाठी याच मंदिराच्या बाहेर पडत असताना डाव्या हाताला आपल्याला जावे लागते. श्री गुरु मंदिर म्हणजेच बाळाप्पा महाराज मठ. बाळाप्पा महाराज मठामध्ये स्वामींचे परमभक्त बाळाप्पा यांची समाधी आहे. स्वामींनी बाळाप्पा यांना चरणपादुका देऊन स्वतंत्र मठ बांधण्यास सांगितले. यालाच बाळाप्पा मठ किंवा गुरु किंवा गुरु मंदिर असे म्हणतात. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी मठाच्या छताचे नूतनीकरण केल्यानंतर मठाच्या जुन्या फरशा बदलून ग्रेनाईट फरशा बसविणार होते, पण त्या दिवशी प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार होती त्याच दिवशी जागोजागी स्वामींचे पावले फरशीवर दिसली. आजही ती पावले येथे पाहावयास मिळतात. या ठिकाणी मार्किंग केलेल्या भागात आपल्याला पावले दिसतात. उजव्या बाजूला श्रीमद सद्गुरू गंगाधर महाराज यांची समाधी आहे. बाळाप्पा महाराज यांच्यानंतर गंगाधर महाराज गादीवर आले. गंगाधर महाराजानंतर गजानन महाराज हे गादीवर आले. येथील अखंडित गुरुशिष्य परंपरेमुळे यालाच गुरु मंदिर असे म्हणतात. गाभाऱ्यात नागाचा फणा असलेली जी मूर्ती आहे तेथे श्री स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य बाळाप्पा महाराजांची समाधी आहे. तसेच गाभाऱ्यात छत्रीखाली स्वामी महाराजांची मूर्ती आहे. तेथेच स्वामींनी बाळाप्पा महाराजांना प्रसाद म्हणून दिलेल्या मूळ चिन्मय पादुका देखील आहेत. ह्याच पादुका घेऊन बाळाप्पा महाराजांनी हा मठ स्थापन केला. मठाच्या स्थापनेचे हे एकशे चोवीसवे वर्ष सुरू आहे. तसेच गंगाधर महाराज यांच्या समाधी बाजूला श्री स्वामी समर्थांचा मूळ फोटो लावलेला आहे. हा फोटो अमेरिकेच्या कोडॅक कंपनीने अठराशे बहात्तर साली काढलेला आहे. स्वामी समर्थ महाराज हयात असताना सर्व शिष्यगणांसोबत कॅमेरामधून काढलेला भारतातील हा पहिलाच फोटो. त्यानंतर मठाच्या बाहेर आल्यावर या ठिकाणी श्रीराम मंदिर आपणास दे बघावयास मिळते. श्रीरामांचे दर्शन घेऊन आम्ही पुन्हा मठाच्या दिशेने निघालो. वटवृक्ष मंदिर आणि गुरु मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो ते खंडोबा मंदिराकडे. सुमारे पावणे दोनशे वर्षापूर्वी सौभाग्यवती लक्ष्मीबाई राणीसाहेब ह्या अत्यंत धार्मिक प्रवृत्तीच्या अक्कलकोट संस्थानाच्या अधिपती होत्या. राणीसाहेबांची जेजुरीच्या खंडेरायावर विशेष श्रद्धा होती. आपल्या येथे श्री खंडेरायांचे मंदिर असावे असा विचार त्यांच्या मनात आला. त्यांनी जेजुरीला जाऊन श्री गण खंडेराय, म्हाळसा आणि बाणाई अशा तीन मूर्त्या सोबत आणल्या. अक्कलकोट येथे आल्यावर मंदिर बांधून त्या मंदिरात मूर्तींची विधिवत प्राणप्रतिष्ठा केली.
श्री खंडोबा मंदिरात श्री स्वामी समर्थ महाराजांचे आगमन शके सतराशे एकोणऐंशी म्हणजेच इसवी सन अठराशे सत्तावन्न ललित पंचमी वार बुधवार रोजी श्री खंडोबा मंदिरात स्वामी महाराज अवतीर्ण झाले. या मंदिरात गुरुपौर्णिमा, दत्तजयंती, स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन, पुण्यतिथी इत्यादी उत्सव भक्तिभावाने साजरे केले जातात. ज्या स्वामी भक्तांना अक्कलकोट क्षेत्राची पूर्णपणे माहिती आहे ते अक्कलकोटला गेल्यावर न विसरता येथे दर्शनासाठी जातात. पण अनेक स्वामी भक्त माहिती अभावी जात नाही. आपण जेव्हा कधी अक्कलकोट येथे स्वामींच्या दर्शनासाठी जाणार असाल तर न चुकता येथे जाऊन नतमस्तक व्हावे, कारण जिथे श्री स्वामी समर्थ महाराज प्रथम प्रकट झाले त्या स्थानाचे महत्त्व खूप मोठे आहे. त्यानंतर आम्ही पुढे निघालो ते राजेराय मठाकडे. इसवी सन एकोणावीसशे सत्याहत्तरमध्ये शंकररावांकडून बांधल्या गेलेल्या मठात स्वामी महाराजांच्या चैतन्य पादुका आहे. मठाच्या गाभाऱ्यात श्री स्वामी समर्थ महाराजांची पूर्ण स्वरूपी मूर्ती आहे. जोपर्यंत आपण येथे गाभाऱ्यातील दारासमोर वाकून नमस्कार करत नाही तोपर्यंत पूर्ण मूर्ती दिसत नाही. अर्थातच येथे स्पष्टपणे संदेश दिलेला आहे, जोपर्यंत आपण आपला अहंकार बाजूला ठेवून नतमस्तक होत नाही तोपर्यंत स्वामींचे दर्शन होणार नाही. त्यानंतर आम्ही निघालो ते समाधी मठाकडे. चोळप्पांचे देवस्थान व नंतरचे निवासस्थान हे बुधवार पेठेत आहे. हा जुना खाणीवाडा सध्या नूतनीकरण चालू आहे. जवळच स्वामींनी पुनर्जीवित केलेली विहीर, स्वयंभू गणपती, स्वामींचा दंडपादुका या प्रासादिक वस्तू दर्शनास उपलब्ध आहेत. दररोज सकाळी येथे पूजा, अभिषेक, महापूजा इत्यादी धार्मिक विधी अत्यंत श्रद्धेने भक्त करताना दिसतात. समाधीवर स्वामींचा मुखवटा ठेवून त्यावर फुलांचे आरास करतात. हे दृश्य अतिशय नयन मनोहर असते. प्रदक्षिणा करून नमस्कार करताना स्वामींच्या प्रत्यक्ष अस्तित्वाचा भास होतो हे मात्र नक्की. पहाटे पाच वाजेपासून तर सकाळी नऊ वाजेपर्यंत आम्ही ह्या सर्व मंदिरांचे दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढच्या पंढरपूरच्या प्रवासाला. आणि हो, हा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना नक्की शेअर करा, कारण अक्कलकोटमध्ये आल्यानंतर प्रत्येकाकडून काहीतरी गोष्टी अनुभवायच्या राहून जात असतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण आता पंढरपूरच्या दर्शनाला. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.